राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक ताजी बातमी आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी कांद्याच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी. मित्रांनो, नाफेड एन सी सी एफच्या कांदा साठा तपासणीसाठी धाडी, नाशिकमध्ये गोपनीय पद्धतीने कारवाई, खरेदीदारांचे धाबे दणाणले. मित्रांनो, नाफेड एन सी सी एफच्या कांदा तस कांदासाठी तपासणीसाठीच्या धाडी केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या माध्यमातून नाफेड व एन सी सी एफ या दोन्ही संस्थांनी प्रत्येकी एक पॉईंट पाच लाख टन कांदा खरेदी केली. मात्र खरेदी पश्चात नोंदीच्या तुलनेत उपलब्ध नसलेला साठा, खरेदी केलेल्या कांद्यामध्ये गुणवत्तेचा अभाव याबाबत शंका असल्याने केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या पथकासह भारतीय अन्न महामंडळाचे पथक जिल्ह्यात अचानक दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे बोगस काम करणाऱ्या संस्था व शेतकरी उत्पादक कंपन्यांचे धाबे दणाणले आहे. केंद्र शासनाच्या केंद्रीय ग्राहक संरक्षण, अन्न व सार्वजनिक वितरण मंत्रालय ग्राहकांसाठी नाफेड व एन सी सी एफ या केंद्रीय नोडल संस्थेमार्फत शेतकऱ्यांकडून किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत कांद्याची खरेदी करते. एकंदरीत जर विचार केला तर जवळपास नाफेड व एन सी सी एफ या दोन्ही संस्थांनी प्रत्येकी एक पॉईंट पाच लाख टन कांदा खरेदी केली. मात्र खरेदी पश्चात नोंदीच्या तुलनेत उपलब्ध नसलेला साठा, खरेदी केलेल्या गुण कांद्यात गुणवत्तेचा अभाव असे वेगवेगळे कारणं, मात्र यात गोंधळ, अनियमितता व भ्रष्टाचाराचे अनेक गंभीर प्रकरणे सातत्याने समोर आले आहे. कांदा खरेदी प्रक्रियेदरम्यान अनियमितता किंवा गैरव्यवस्थापन टाळण्याच्या दृष्टीने तसेच खरेदी केंद्रावर प्रत्यक्ष नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य सरकारच्या सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या माध्यमातून दक्षता समिती पथक नियुक्त करण्यात आले होते. या समितीच्या प्रत्यक्ष पाहणीत देखील गोंधळ समोर आले होते. याबाबतचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे कळवण्यात येत होता. अशातच दिल्लीतून पथक नाशिकला दाखल होऊन धाडसत्र सुरू केले आहे. पोर्टलनुसार खरेदी पश्चात कांद्याची साठवणूक, कांद्याची स्थिती, दर्जा, आकार व एकूणच गुणवत्ता तपासली जाणार आहे. तीन दिवसापासून ग्राहक व्यवहार विभागाचे काही प्रतिनिधी पोर्टलनुसार केलेली खरेदी व साठा याचा सर्वसाधारणपणे पाहणी सुरू होती. मात्र अशातच पुन्हा दुसरे पथक झाले आहे. त्यामुळे केंद्र सरकारही यंदा कांदा खरेदीच्या मुद्द्यावर सावध झाल्याचे दिसत आहे. आता मित्रांनो, वळूया ताज्या कांद्याच्या बाजारभावाकडे. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पारनेर येथे उन्हाळी कांदा आठ हजार तीनशे एक्केचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वैजापूर शिरूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त अठराशे दहा रुपये. त्यानंतर कामठी लोकल कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. मंगळवेढा लोकल कांदा जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपये.
वाई लोकल कांदा जास्तीत जास्त दोन हजार दोनशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा जास्तीत जास्त पंधराशे रुपये. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा जास्तीत जास्त बाराशे रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त पंधराशे रुपये. जुन्नर आळे फाटा चिंचवड जातीचा कांदा जास्तीत जास्त दोन हजार दहा रुपये. जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा जास्तीत जास्त अठराशे रुपये. सातारा दोन हजार रुपये हा जास्तीत जास्त भाव आहे. शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी जास्तीत जास्त अठराशे रुपये. तर खाजगी बाजार नगर या ठिकाणी जास्तीत जास्त अठराशे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.